भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिम येथील मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्रातील मतदान केंद्रावर मतदार यादीत नाव सापडत नसल्यामुळं संतप्त झालेल्या नागरिकांनी मतदान केंद्रात काही वेळ ठिय्या दिला होता.
आम्हाला याचा निषेध करावा वाटतो की एका घरामध्ये माझ्या मुलीचं पल्लवी ब्रह्मे हिचं नाव आहे आणि हेमंत ब्रह्मे आणि सुचेता ब्रह्मे यांचं नाव नाही आहे, तर हे असं कसं झालेलं आहे? काहीतरी पर्याय काढावा याच्यावरती आणि आम्हाला मतदान करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
एक साधारण ज्यावेळेस यांच्याकडे विचारणा करायला येतो त्यावेळेस यांची उत्तरं उडवाउडवीची आहेत पूर्णपणे. जर मेलेल्या माणसांची नावं जर यादीत आहेत तर जिवंत माणसांची नावं डिलीट करण्याचा अधिकार यांना आहे का, हा प्रश्न विचारला, त्यांच्याकडे काही उत्तर नाही. 6 नंबरचा फॉर्म भरा, 15 दिवसानंतर तुमची नावं येतील. मग आज लोकशाहीमध्ये यांना अधिकार आहे की नाही? कुठे लोकशाही? याचं उत्तर कोण देणार? पोलीस बोलवत आहेत. हा, एवढं काय करायचं माणसाने?